नमस्कार मित्रांनो, परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून त्यांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. गुरुस्वामी नारायणानंद सरस्वती हे आजारी आहे, त्यांची सेवा करण्यास जावे असे देवांच्या सांगण्यावरून महाराज मंडलेश्वरावरून निघाले. इंदूर येथे फाल्गुनच्या अखेरीस ते पोहोचले. महाराज गावाबाहेर आले आहेत असे समजल्याबरोबर सर्व प्रमुख ब्राह्मण मंडळी स्वागतासाठी गावाबाहेर आली. सर्वांनी साष्टांग नमस्कार करून गावात येण्याविषयी महाराजांना आग्रहाची विनंती केली. सर्व मंडळींचा आग्रह पाहून 4 दिवसच मुक्काम करीन असे महाराज म्हणाले. नंतर सरकारी बागेजवळ एका वाड्यामध्ये महाराजांची राहण्याची व्यवस्था केली गेली. त्या वाड्यातच वेदशास्त्र पाठशाळाही होती. आप्पा निगडीकर यांना गुरुस्वामींच्या सेवेसाठी महाराजांनी पुढे पाठवून दिले. 4 दिवस झाल्यावर अधिक राहण्यासाठी आता सवड नाही असे महाराजांनी सांगितले, पण काही उपदेशामृताचा लाभ व्हावा असा सर्वांचाच आग्रह झाला. शेवटी तेथे महाराज 18 दिवस मुक्कामी राहिले. मंडळींच्या इच्छेप्रमाणे तेथे सर्वाक्रम व गायत्री भाष्य महाराजांनी सांगितले. भिक्षेची वेळ सोडून बाकीचा सर्व वेळ सांगण्यामध्येच गेला, तरीही ते संपले नाही. हे ऐकण्यासाठी व दर्शनासाठी मोठे मोठे विद्वान मंडळी हजेरी लावित होते. महाराजांचे अगाध ज्ञान पाहून सर्व चकित झाले. महाराज मुक्कामी असताना एका माणसाने महाराजांना येऊन विचारले, महाराज, माझी गाय चुकली आहे, ती केव्हा सापडेल बरे? हा त्यांचा प्रश्न ऐकून महाराजांनी त्यांना सांगितले, आपण काही ज्योतिषी नाही, मी कसे हे पाहणार? पण शेवटी त्या माणसाचा विशेष आग्रह पाहून महाराज पटकन म्हणून गेले, गाय गोठ्यात येऊन उभी राहिली आहे. तो माणूस घरी जाऊन त्याने गोठ्यात पाहिले तर खरोखरच गाय तेथे उभी होती. हे पाहून त्यालाही आश्चर्य वाटले. असेच एकाने एकदा विचारले की महाराज, आपण स्वतः देवस्वरूप आहात, तर आता आपणास ही मूर्तीपूजा कशासाठी?
पूजापाठ कशाला करताय? हे ऐकून महाराज म्हणाले की ज्या मूर्तीच्या पूजेने ही स्थिती मिळाली त्या मूर्तीला विसरणे कसे योग्य होईल बरे? सांगा पाहू. तथापि तसा श्रद्धावान माणूस कोणी जर मला भेटला पूजा करायला तर ही मी मूर्ती त्याला स्वतःहून देईन. असेच दिवस जात होते. त्यावेळी उज्जैनीहून गुरुस्वामी फार आजारी आहेत, वासुदेवानंद आल्याशिवाय आपणास बरे वाटणार नाही असे गुरुस्वामी म्हणत आहेत, तेव्हा आपण ताबडतोब निघून या असे पत्र आल्यावरून महाराज इंदूरवरून निघाले व उज्जैनीस येऊन पोहोचले. उज्जैनीस गेल्यावर महाराजांनी गुरुस्वामींची सेवा उत्तम प्रकारे केली. त्यांना औषधोपचार करून बरेही केले. तेथेही मंडळींची उपाधी मागे होतीच. तेथे श्री भागवत सांगणे सुरू केले. हे ऐकण्यास पुष्कळ मंडळी जमू लागली होती. त्यावेळी गुरुस्वामींना किंचित याबद्दल हेवाही वाटू लागला. शेवटी त्यांना मनस्ताप नको म्हणून महाराज तेथून गुरुस्वामींची आज्ञा घेऊन निघाले आणि वैशाख मासात महतपूर येथे येऊन पोहोचले. कसं आहे ना, अधिकाराचे चष्मे डोळ्यावर आल्यावर पूर्वीचे जग माणसं विसरतात असं म्हटलं जातं. हेही तितकंच खरं आहे. हा अहम झाला. उपासनेच्या मार्गावर सुद्धा असे अनुभव येतच असतात. सिद्धींचा खेळ चालू असतो. एखाद्या मार्गात चकवा यावा तसे या सिद्धी या मार्गापासून त्या साधकाला दूर करण्यासाठी प्रयत्न करीतच असतात. पहा, सिद्धीच्या मायेत तो साधक अडकला की मीपणाची झापड त्याच्या डोळ्यावर चढली जाते. साधक मात्र हे आपल्याला कोणापासून मिळाले हे साफ विसरत असतो. आपल्या सद्गुरूंचे कौतुक आपणच करायला नको का? त्यांच्या आदराची भावना नेहमीच साधकाने ठेवायला पाहिजे. सद्गुरूंना त्याचं कौतुक नसतं, पण साधकाने ते कौतुक करायला हवं. त्यांचे अस्तित्व आपल्या उपासनेमध्ये, जपामध्ये सतत नादमय स्थितीत ठेवायला पाहिजे. त्यांच्यावरील पूर्ण समर्पण भावनाने साधकाची शुद्ध उपासना केवळ त्याच्यामुळेच होत असते. आता जेवढी उपासना शुद्ध तेवढे साधकाचे अस्तित्वही चांगले, नाही का? अशा वेळी साधकाने स्वस्थ बसावं, विषयांची संगत धरू नये, विकारांना बळी पडू नये.
सद्गुरूंकडून जेवढे मिळेल तेवढेच घ्यावे. उगाचच दोन दगडावर पाय ठेवण्यासाठी जाऊ नये. उगाचच इतर ठिकाणाहून आणखी काही मिळते यासाठी इतर शक्ती मिळवण्याची धडपडही करू नये. कारण आपल्याला पचण्यास जेवढे हवे तेवढेच सद्गुरू देत असतात. तो जतन करून ठेवणे एवढेच साधकाचे खरे म्हणजे काम असतं. म्हणजे सामान्य माणसांमध्ये आणि उपासकांमध्ये हाच तर फरक असतो. कारण उपासकांना मिळालेली शक्ती ही त्यांचे सर्व संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त झालेले असतात. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती दोहोंना एकाच वेळी साधकांनी सांभाळणे गरजेचे असते. साधकाच्या बाबतीत ज्या ज्या घटना घडतात त्या त्या शक्तीच्या लीला असतात. आंतरिक अनुभव सामान्य लोकांपर्यंत प्रकट करण्याने त्यांचे अज्ञान दूर होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला आलेले अनुभव सामान्य लोकांपर्यंत पोचवणे हे साधक चुकीचे करत असतो. कारण ही अनुभवाची बाब आहे, लक्षात घ्या. ही गोष्ट अहंकार वाढवण्यास कारण बनवू शकते. यासाठी आपली उपासना आणि त्यातील अनुभवांना गुप्त ठेवणे हे फार गरजेचे आहे. सर्वसाधारण सामान्य लोकांना अशा उपासनेत किंवा अनुभूतीत काहीच गोडी नसते. अशा गूढ रहस्यांना ते अजमावून सुद्धा बघू शकणार नाहीत आणि ते शकतही नाहीत. अनुभवाच्या गोष्टी सांगण्याने उपासनेचा फलप्राप्तीचा ऱ्हास होतो. साधकांनी हे लक्षात ठेवायला हवे. म्हणून साधकाने जे जे मिळाले आहे ते जतन करून ठेवावे, उगेच चर्चेला वाव देऊ बसू नये, त्याची काळजी घ्यायला हवी. आणि म्हणूनच मौन सांभाळणे हे योग्य आहे. मौन सांभाळणं फार सोपं नसतं, पण तरी ते सांभाळणं हे गरजेचं आहे. शांत बसा, मनन करा, चिंतन करा, लक्षात ठेवा. असो, इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.